वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचेतानि स्मरे नित्यं महापातकनाशनम. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमोस्तुते. नमस्कार मंडळी, येणाऱ्या आठवड्यासाठी आणि नवरात्रोत्सवासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभकामना. तसेच येणाऱ्या विजयादशमीसाठी म्हणजे दसऱ्यासाठी देखील तुम्हाला शुभकामना. येणारा दसरा तुम्हाला सुखसमृद्धीदायक, आनंदमयी आणि चांगलं आरोग्य देणारा जावो ह्या शुभेच्छा देतो. व्हिडिओला सुरुवात करतो. नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. जे कोणी पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत आहेत त्यांना आवाहन करतो की कृपया आमचे चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक महत्त्वपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून आपोआप तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट नक्की करा. व्हिडिओला सुरुवात करतो. मेष ते मीन या 12 राशींचे दिनांक 28 सप्टेंबर ते 4 ऑक्टोबर 2025 या आठवड्याचे साप्ताहिक राशिभविष्य. मेष रास. मेष राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात उत्साही वृत्तीमुळे अनेक नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. तुमचं व्यक्तिमत्व ह्या काळात अधिक प्रभावी असणार आहे. करिअरमध्ये वरिष्ठांचा चांगला पाठिंबा मिळेल, परंतु थोडे आव्हानात्मक निर्णय ह्या आठवड्यात तुम्हाला घेणे गरजेचे आहे. कार्यक्षेत्रात स्पर्धा असेल, पण तुमची मेहनत व चिकाटी यामुळे तुम्ही प्रतिस्पर्ध्यांवर मात करू शकाल. नोकरी बदलाचा विचार करत असाल तर ह्या आठवड्यात बुध आणि मंगळाची चांगली साथ तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे नोकरी बदलासाठी हा अनुकूल काळ आहे. व्यवसायात नवीन करार, विशेषतः परदेशाशी संबंधित प्रकल्प लाभदायक ठरतील. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा सावधगिरीचा आहे. खर्च वाढलेले असले तरी अचानक आलेले काही लाभ तुमचे खर्च आणि जमा याचे संतुलन राखण्यास मदत करतील. घरात एखाद्या वस्तूसाठी किंवा प्रवासासाठी खर्च होण्याची शक्यता आहे. गुंतवणूक करताना भावनेपेक्षा विवेकाला प्राधान्य द्या. अनावश्यक कर्ज घेणे टाळा. जुने थकीत पैसे मिळवण्यासाठी तगादा लावा. नक्कीच तुम्हाला जुने येणी वसूल होतील. शैक्षणिक क्षेत्रात असणाऱ्या विद्यार्थ्यांना हा आठवडा परिश्रम व एकाग्रतेची मागणी वाढवणारा असा असणार आहे. म्हणजेच तुम्हाला ह्या आठवड्यात तुमचे परिश्रम अधिक वाढवावे लागतील, विशेषतः विद्यार्थ्यांनी. उच्च शिक्षण घेणाऱ्यांना संशोधन व प्रोजेक्टमध्ये चांगले परिणाम दिसतील. परदेशी शिक्षणासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षेत बसणाऱ्या विद्यार्थ्यांना बुधाची उत्तम साथ मिळेल. आरोग्याच्या बाबतीत मेष राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात थकवा, डोकेदुखी जाणवू शकते. अपचन, गॅस किंवा रक्तदाबाशी संबंधित समस्या ज्यांना ऑलरेडी आहेत त्यांनी ह्या आठवड्यात विशेष काळजी घ्या. नियमित व्यायाम करा, संतुलित आहार घ्या. ध्यान आणि योग ह्यामुळे तुमचं मानसिक संतुलन वाढवण्यास चांगली मदत मिळेल, तेव्हा त्याचा देखील चांगला आधार घ्या. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3 व 9, शुभ रंग आहे लाल व गुलाबी, शुभवार आहे मंगळवार व मेष राशीसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय, हनुमान मंदिरात जाऊन 21 लाल फुलांचा हार अर्पण करा व हनुमान चालिसाचा एक पाठ ह्या शनिवारी करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि कार्यशक्ती देखील वाढेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांना स्थैर्य, संयमाची गरज ह्या आठवड्यात लागणार आहे. कामाच्या ठिकाणी करिअरमध्ये अचानक काही बदल होऊ शकतात. वरिष्ठांशी चर्चा करताना संयमाने बोला. कुठलाही अपशब्द तुमच्या मुखातून जाणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या येतील, ज्यामुळे तुमची क्षमता तपासली जाईल. व्यापारी वर्गाला भागीदारीच्या कामात लाभ होईल, पण भागीदारांशी स्पष्ट संवाद साधणे आवश्यक आहे. काहींना नोकरीसाठी प्रवास करावा लागू शकतो. आर्थिक बाबतीत तुमच्या राशीत शुक्राची अनुकूल चाल आर्थिक प्रगतीच्या नवीन संधी प्राप्त करून देईल, पण खर्चावर नियंत्रण ठेवणं देखील तितकेच महत्त्वाचं आहे. घरगुती खर्चात वाढ होणार आहे. अचानक आलेले उत्पन्न तात्पुरतेच टिकणार आहे, त्यामुळे बचत करा आणि उत्पन्नानुसार खर्च वाढणार नाही त्याची योग्य ती काळजी घ्या. जमिनीसंबंधित वाद असतील तर ते सुटण्याची ह्या आठवड्यात शक्यता आहे. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अनुकूल असणार असून विशेषतः कला, संगीत, साहित्य या क्षेत्रातील वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना नवीन ऊर्जा मिळेल. परदेशात शिक्षण घेण्याच्या नवीन संधी मिळतील. स्पर्धा परीक्षेत मात्र अधिक परिश्रम घ्यावे लागतील. आरोग्याच्या दृष्टीने हंगामी आजार ह्या आठवड्यात वृषभ राशीच्या जातकांना त्रास देऊ शकतात, जसे की सर्दी, खोकला किंवा घसा या संदर्भात तुम्हाला या आठवड्यात त्रास होऊ शकतो. त्याबाबत योग्य ती काळजी घ्या. डोळ्यांची समस्या असणाऱ्यांनी तपासणी करून घ्या. मानसिक थकवा कमी करण्यासाठी प्रवास किंवा निसर्गामध्ये आपला वेळ घालवा, त्यामुळे तुम्हाला नवीन मानसिक ऊर्जा मिळेल. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 2 व 6, शुभ रंग आहे हिरवा व पांढरा, शुभवार आहे शुक्रवार व वृषभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शुक्रवारी देवीला गुलाबी रंगाची 11 फुले अर्पण करा व 1 किलो साखर अर्पण करा. शक्य असल्यास लहान मुलांना गोड प्रसाद वाटा, त्यामुळे तुमचे आर्थिक स्थैर्य चांगले राहण्यास मदत होईल. Mithun Rashi. मिथुन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा गतिमान असणार असून कामाच्या ठिकाणी नवनवीन कल्पना निर्माण होणार आहे. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी हा आठवडा उत्तम आहे. करिअरमध्ये बुधाची साथ लाभल्याने संवाद कौशल्य तुमचे चांगले राहणार आहे. ज्यांना मीडिया, लेखन, अध्यापन किंवा कम्युनिकेशनशी संबंधित काम आहे त्यांना विशेष प्रगती या आठवड्यात दिसणार आहे. नवीन नोकरीसाठी अर्ज करणाऱ्यांना चांगली बातमी मिळेल. व्यापारी वर्गाला प्रवासातून नवे ग्राहक मिळतील. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा चढउताराचा असला तरी अचानक पैसे हातात येतील, पण खर्चही मोठे होतील. तेव्हा उत्पन्न वाढल्यामुळे खर्च वाढणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. घरातील दुरुस्ती, वाहन किंवा तांत्रिक साधनांवर पैसे खर्च होऊ शकतात. अनावश्यक खर्च टाळा. योग्य व आवश्यक खर्च मात्र जरूर करा. गुंतवणुकीसाठी हा काळ फारसा योग्य नाही. भावंडांशी पैशांवरून मतभेद होऊ नयेत याची योग्य ती काळजी घ्या.
शैक्षणिक क्षेत्रातील मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा नवीन संधी घेऊन येईल. बुद्धिमत्ता व कल्पकतेचा योग्य उपयोग करून तुम्ही अभ्यासात आपली प्रगती साधून घ्याल. जे विद्यार्थी तंत्रज्ञान, भाषाशास्त्र किंवा गणित या क्षेत्रात आहेत त्यांना चांगले ह्या आठवड्यात परिणाम मिळणार आहेत. संशोधन व प्रकल्पामध्ये नवीन प्रगती होईल. आरोग्याच्या दृष्टीने श्वसनासंबंधित त्रास मिथुन राशीच्या जातकांना या आठवड्यात जाणवू शकतो. दमा किंवा ॲलर्जी असलेल्या लोकांनी विशेष काळजी घ्या. हलका आहार ठेवा. मानसिक अस्वस्थता कमी करण्यासाठी ध्यान, श्वसनक्रिया, प्राणायाम आणि साधे सुटसुटीत संगीत ऐकणे या आठवड्यात तुम्हाला उपकारक ठरेल. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5 व 7. शुभ रंग आहे पिवळा व हिरवा. शुभवार आहे बुधवार. व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी लहान मुलांना हिरव्या रंगाचे कपडे, फळे किंवा मुगडा दान द्या. तसेच विष्णूच्या मंदिरात 108 तुळशीची पानं अर्पण करा. त्यामुळे बुधासंबंधित दोष निर्माण जे झालेले आहेत ते त्याचं निराकरण होईल व सकारात्मकता वाढेल. कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना मानसिक स्थैर्य राखणं ह्या आठवड्यात आव्हान ठरणार आहे. त्यामुळे तुमच्या मानसिक स्थैर्यावर आपलं कंट्रोल कसं राहील याबाबत जरूर विचार करा. तुमच्या संवेदनशीलतेमुळे तुम्ही पटकन दुखावले जाल, पण त्याच संवेदनशीलतेतून तुमच्यातील सर्जनशीलता वाढणार आहे. करिअरच्या दृष्टीने हा काळ तुमच्या कर्तृत्वाची कसोटी घेणार आहे. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या येतील. वरिष्ठ व्यक्तींच्या अपेक्षा मोठ्या असतील, त्यामुळे चिकाटीने काम पूर्ण करावे लागेल. नोकरीत असलेल्यांना बढती किंवा महत्त्वाचा प्रकल्प हाती येण्याची शक्यता आहे. व्यापार करणाऱ्यांना मात्र धीराने निर्णय घ्यावे लागतील, अन्यथा नुकसान होऊ शकते. घाई करू नका. इंग्रजीत म्हण आहे, हेस्ट is waste. तेव्हा कुठल्याही प्रकारची घाई करू नका. आर्थिक बाबतीत हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार असून पैशांची आवक जरी असली तरी खर्चसुद्धा वाढणार आहे. विशेषतः घरगुती कामे, मुलांच्या शिक्षणासाठी किंवा आरोग्यासाठी या आठवड्यात खर्च होण्याची शक्यता आहे. गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. शक्यतो शॉर्ट टर्म गुंतवणूक करूच नका, लाँग टर्म गुंतवणूक करा. सोने, चांदी किंवा स्थावर मालमत्तेत गुंतवणूक फायदेशीर ठरणार आहे. मात्र कर्ज काढून गुंतवणूक करू नका. कर्ज घेण्याची वेळ आली तरी फक्त आवश्यकतेपुरतेच घ्या. शैक्षणिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांना हा आठवडा थोडासा धावपळीचा असणार आहे. अभ्यासात मन लावण्यासाठी कर्क राशीच्या जातकांना या आठवड्यात अतिरिक्त प्रयत्न करावे लागतील. स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी तुम्हाला स्वतःच्या शिस्तीवर भर द्यावा लागेल. परदेशात उच्च शिक्षण घेण्याच्या दृष्टीने अर्ज करणाऱ्यांना या आठवड्यात काही अडथळे निर्माण होऊ शकतात, पण शेवटी यशाची शक्यता नक्की आहे. आपल्या आराध्य देवतेचे, इष्टदेवतेची उपासना करा. त्यामुळे तुम्हाला परदेशासंबंधित कुठल्याही कामात येणारे अडथळे दूर होण्यास मदत होईल. आरोग्याच्या दृष्टीने कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात मानसिक अस्वस्थता, निद्रानाश किंवा अतिभावनिक होण्यामुळे शरीरावर त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. रक्तदाब, मधुमेह किंवा पचनासंबंधी आजार असल्याने या आठवड्यात विशेष काळजी घ्या. पाण्याशी संबंधित आजार जसे की इन्फेक्शनपासून सावध राहा. आठवड्याच्या शेवटी तुमचं आरोग्य नक्की सुधारेल.
कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 2 व 7. शुभ रंग आहे पांढरा व चंदेरी. शुभवार आहे सोमवार. व कर्क राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या सोमवारी भगवान शंकराला 21 पांढऱ्या फुलांचा हार अर्पण करा आणि कच्च्या दुधाने अभिषेक करा. तसेच गोरगरिबांना पांढरे अन्नधान्य जसे की तांदूळ, साखर, दूध वगैरे दान करा. त्यामुळे तुम्हाला मानसिक शांतता लाभेल आणि घरात सुखसमृद्धी येईल. सिंहरास. सिंह राशीच्या जातकांसाठी हा आठवडा ऊर्जा, प्रतिष्ठा आणि नेतृत्वाचा ठरणार असून तुमचा आत्मविश्वास या आठवड्यात इतरांना आकर्षित करेल. करिअरमध्ये तुम्हाला मोठ्या संधी मिळतील. वरिष्ठ तुमच्या कामगिरीची दखल देखील घेतील. महत्त्वाच्या प्रकल्पात तुम्हाला पुढाकार घेण्याची संधी मिळेल. काहींना बढती किंवा मानसन्मान मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांना परदेशी ग्राहकांशी नवीन करार होतील. भागीदारांच्या कामात यश मिळेल, परंतु वाद टाळा व संवाद साधा. आर्थिक बाबतीत या आठवड्यात पैशांची आवक चांगली असणार असून पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून या आठवड्यात नफा मिळेल. नवा आर्थिक करार करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. घरासाठी, गाडीसाठी किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करण्यासाठी या आठवड्यात काही खर्च होऊ शकतो. खर्च वाढतील तरी समाधान मात्र नक्की मिळेल. सावध राहा, कारण अचानक खर्च तुमच्या बजेटवर परिणाम करणार नाहीत याची देखील योग्य ती काळजी घ्या. शैक्षणिक क्षेत्रातील सिंहराशीच्या विद्यार्थ्यांना ह्या आठवड्यात बुधाची उत्तम साथ मिळणार असून स्पर्धा परीक्षेत चांगले निकाल मिळतील. कला, अभिनय, मॅनेजमेंट आणि पब्लिक रिलेशनमध्ये असणाऱ्यांना चांगली प्रगती मिळेल. उच्च शिक्षणासाठी नवा मार्ग खुला होईल. आरोग्याच्या बाबतीत हा आठवडा सामान्य राहणार असून उष्णतेमुळे त्रास संभवतो, त्यामुळे पाणी भरपूर प्या. पित्त, डोळ्यांचे आजार किंवा रक्ताशी संबंधित समस्या असणाऱ्यांनी विशेष काळजी घ्या. आठवड्याच्या शेवटी तुमचं आरोग्य सुधारणार असलं तरी बेफिकीर वागू नका. आवश्यक तो व्यायाम करा. मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान व प्राणायाम उपयुक्त ठरणार आहे, तेव्हा त्याचा देखील व्यायामाबरोबर आपल्या जीवनात अवलंब करा. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 1 व 4. शुभ रंग आहे केशरी व सुवर्ण. शुभवार आहे रविवार. व सिंह राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या रविवारी सूर्याला अर्घ्य अर्पण करा. त्यावेळी तांब्याच्या लोटात पाणी, लाल फुले व लाल चंदन मिसळा. तसेच गरीब मुलांना गूळ व दही वाटा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि मानसन्मान वाढणार आहे. Kanya Rashi. कन्या राशीच्या जातकांना हा आठवडा परिश्रम व काटेकोरपणाचा असणार असून बुधाची अनुकूलता तुम्हाला सूक्ष्म नियोजन करण्यास मदत करेल. करिअरच्या दृष्टीने हा आठवडा व्यस्त राहणार असून कामाच्या ठिकाणी अनेक गोष्टींचं एकत्र नियोजन यावेळी तुम्हाला करावं लागेल. तुमची कसोटी नक्की लागणार आहे, मात्र त्यात तुम्ही यशस्वी नक्की व्हाल. वरिष्ठ तुमच्या कामगिरीवर खुश राहतील, पण परिश्रम अधिक घ्यावे लागतील. नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांसाठी ही वेळ योग्य आहे. व्यापारी वर्गाला नवीन कल्पनांची अंमलबजावणी केल्यास मोठा फायदा होईल. आर्थिक दृष्टीने हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार असून खर्चावर नियंत्रण ठेवा. लहान सहान गोष्टींवर जास्त खर्च होऊ शकतो. गुंतवणुकीसाठी हा काळ फारसा चांगला नाही, तेव्हा शक्यतो शेअर मार्केटपासून दूर राहा.
जुन्या थकबाकी वसूल होऊ शकतात, मात्र तगादा लावावा लागेल. प्रवासामुळे खर्च होईल, पण काही ठिकाणी फायदा देखील मिळेल. शैक्षणिक बाबतीत विद्यार्थ्यांना अभ्यासात लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. एकाग्रता वाढवण्यासाठी कन्या राशीच्या विद्यार्थ्यांनी ध्यानाचा आधार घ्यावा. विज्ञान, वैद्यक व तंत्रज्ञान क्षेत्रातील विद्यार्थ्यांची ह्या आठवड्यात चांगली प्रगती होणार आहे. स्पर्धा परीक्षेत बसणाऱ्यांना परिश्रमाची योग्य फळं मिळतील. आरोग्याच्या दृष्टीने पचनाचे त्रास, आम्लपित्त किंवा डोकेदुखी ह्या आठवड्यात कन्या राशीच्या जातकांना त्रास देऊ शकते. ताणामुळे झोप न लागण्याची समस्या भेडसावू शकते. तेव्हा नियमित व्यायाम करा, संतुलित आहार घ्या आणि दिनक्रमात शिस्त ठेवा. त्यामुळे तुमचं आरोग्य चांगले राहण्यास मदत होईल. कन्या राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5 व 8. शुभ रंग आहे हिरवा व धूसर. शुभवार आहे बुधवार. व कन्या राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा आणि हिरव्या वस्तूंचे जसे की फळं, कपडे वगैरे त्यांचे दान करा. विद्यार्थ्यांनी विष्णूच्या मंदिरात 108 तुळशीपत्र अर्पण करा. विद्यार्थ्यांनी विष्णूच्या मंदिरात 108 तुळशीपत्र येत्या बुधवारी अर्पण करा. त्यामुळे बुधाची कृपा होईल आणि अभ्यासात प्रगती व करिअरमध्ये चांगले यश मिळेल. तूळ रास. तूळ राशीच्या जातकांना संतुलन साधण्याची या आठवड्यात नितांत आवश्यकता आहे. तुमच्या निर्णयक्षमतेत सुधारणा होईल, पण भावनिक होऊन घाईघाईत भावनेच्या आहारी जाऊन कुठलाही निर्णय घेऊ नका. करिअरच्या दृष्टीने कार्यक्षेत्रात तुमची कामगिरी चांगली असणार आहे. नोकरीत असलेल्यांना वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. महत्त्वाचा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी तुम्हाला संघभावना दाखवावी लागेल. Unity is must. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांना नवे ग्राहक मिळतील. भागीदारातून लाभ होईल, पण करार वाचूनच सही करा. कुठल्याही कागदपत्रांची फेरतपासणी करून मग त्याप्रमाणे योग्य निर्णय घ्या. आर्थिक बाबतीत हा आठवडा लाभदायक असणार असून पूर्वीच्या गुंतवणुकीतून या आठवड्यात नफा मिळण्याची शक्यता आहे. घरातील काही मोठ्या वस्तू या आठवड्यात तुम्ही खरेदी करू शकता. खर्च वाढेल, पण पैशाची आवक देखील वाढणार आहे, परंतु आर्थिक नियोजन असणं गरजेचं आहे. कर्ज घेण्याची गरज भासल्यास ते योग्य वेळी फेडा. ज्या लोकांना शेअर बाजारात रस आहे त्या लोकांना या आठवड्यात लाभ होऊ शकतो, परंतु कुठलाही संभाव्य धोका पत्करू नका, म्हणजेच इंट्राडेपासून दूर राहा. शैक्षणिक क्षेत्रातील तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना बुधाची अनुकूलता मिळेल. कला, डिझाईन, मॅनेजमेंट किंवा परदेशी भाषा शिकणाऱ्यांना या आठवड्यात चांगली प्रगती मिळेल. स्पर्धा परीक्षेत यशाची शक्यता आहे. अभ्यासात लक्ष केंद्रित करणे सोपे जाईल. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा सामान्य राहणार असून त्वचेसंबंधित त्रास, डोळ्यांची जळजळ किंवा सर्दी खोकल्याचा त्रास तूळ राशीच्या जातकांना या आठवड्यात होऊ शकतो. मानसिक संतुलन चांगले ठेवण्यासाठी ध्यान व योग करा, तसेच प्राणायाम देखील करा. या आठवड्यात तूळ राशीसाठी शुभ अंक आहे 6 व 9. शुभ रंग आहे फिकट निळा व गुलाबी. शुभवार आहे शुक्रवार. व तूळ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शुक्रवारी देवीला एक गुलाबाचे फूल अर्पण करा व शक्य असल्यास पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. तसेच लहान मुलांना गोड खाऊ वाटा, त्यामुळे आर्थिक प्रगती होईल व कौटुंबिक सुख मिळण्यास मदत होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना आठवडा धाडसामुळे व चिकाटीमुळे तुम्ही या आठवड्यात अडथळ्यांवर मात करू शकाल. करिअरच्या दृष्टीने कामाच्या ठिकाणी स्पर्धा वाढणार आहे, पण त्यात तुम्ही सहज टिकून राहाल. वरिष्ठांकडून नवीन जबाबदाऱ्या मिळतील. नोकरीत बदल करण्याचा विचार करत असाल तर हा आठवडा योग्य ठरू शकतो. व्यावसायिक लोकांसाठी प्रवास उपयुक्त ठरतील. नवे प्रकल्प हाती घेताना सावधगिरी बाळगा. आर्थिक बाबतीत ह्या आठवड्यात आर्थिक स्थैर्य चांगले राहणार आहे. अचानक पैसे मिळण्याची शक्यता आहे. वारसा, विमा किंवा इतर स्रोतातून लाभ होईल. खर्चावर नियंत्रण ठेवा, कारण अनावश्यक खर्च तुमचं आर्थिक बजेट बिघडवू शकतो. मालमत्तेशी संबंधित व्यवहार फायदेशीर ठरतील. शैक्षणिक क्षेत्रातील वृश्चिक राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा परिश्रमाची मागणी करणारा आहे, म्हणजेच ह्या आठवड्यात अधिक परिश्रम घ्यावे लागतील. विज्ञान, तंत्रज्ञान, संशोधन किंवा गुप्तविद्या शिकणाऱ्यांना चांगले यश मिळेल. स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी सातत्याने अभ्यास करावा लागेल. परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्यांना चांगल्या बातम्या मिळतील. आरोग्याच्या दृष्टीने रक्तदाब, हृदयाशी संबंधित समस्या किंवा तणाव या आठवड्यात वाढण्याची शक्यता आहे. लहानशा दुखापतीपासून त्रास होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. आठवड्याच्या शेवटी आरोग्य सुधारेल. मानसिक शांततेसाठी प्रवास करा आणि ध्यानधारणा करा. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 2 व 9. शुभ रंग आहे लाल व जांभळा. शुभवार आहे मंगळवार. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात 11 लाल फुले अर्पण करा व गोरगरिबांना तूप व गूळ दान करा. यामुळे मंगळाची अनुकूलता मिळेल आणि येणारे अडथळे दूर होतील. धनुरास. धनुराशीच्या जातकांना हा आठवडा उत्साहवर्धक आणि नवीन संधी देणारा आहे. तुमच्या जिद्दीमुळे आणि सकारात्मक विचारामुळे ह्या आठवड्यात तुमची प्रगती चांगली होणार आहे. करिअरच्या दृष्टीने नोकरीत असलेल्यांना वरिष्ठांकडून चांगली प्रशंसा होईल. महत्त्वाच्या बैठकीत तुमचे विचार मांडण्याची संधी मिळेल. नोकरीत बदलाचा विचार करत असाल तर हा आठवडा शुभसंकेतकारक असणार आहे. व्यवसायात नवीन कल्पना यशस्वी होतील. भागीदारीतून लाभ होईल. प्रवासातून नवे संपर्क वाढतील. आर्थिक बाबतीत हा आठवडा उत्तम असणार असून पैशाची आवक चांगली राहील. गुंतवणुकीतून नफा देखील मिळेल. स्थावर मालमत्ता खरेदी करण्याची शक्यता ह्या आठवड्यात आहे. खर्च कमी होणार आहेत, पण तो भविष्यासाठी उपयुक्त असेल. धार्मिक कामात पैसे खर्च होतील. शैक्षणिक क्षेत्रातील धनुराशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असणार असून परदेशात शिक्षण घेणाऱ्यांना यश मिळेल. तत्त्वज्ञान, अध्यात्म, कायदा किंवा व्यवस्थापन शिकणाऱ्यांना नवीन संधी मिळतील. स्पर्धा परीक्षेत चांगले निकाल मिळण्याची शक्यता अधिक आहे. आरोग्याच्या दृष्टीने आठवडा सामान्य असणार असून रक्तदाब व पचनासंबंधी त्रास या आठवड्यात धनुराशीच्या जातकांना होऊ शकतो, त्यामुळे त्याबाबत योग्य ती काळजी घ्या. प्रवासामुळे थोडासा थकवा येईल. मानसिक शांततेसाठी योग आणि ध्यान करा आणि निसर्गाच्या सान्निध्यात जास्तीत जास्त वेळ घालवा.
धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3 व 5. शुभ रंग आहे पिवळा व केशरी. शुभवार आहे गुरुवार. व धनुराशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी पिंपळाच्या झाडाला एक तांब्याभर पाणी घाला आणि गरीब विद्यार्थ्यांना पिवळ्या रंगाची फळं किंवा वह्या दान करा. त्यामुळे गुरुची कृपा लाभेल आणि शैक्षणिक व आर्थिक प्रगती तुम्ही साधू शकाल. मकर रास. मकर राशीच्या जातकांना हा आठवडा तुमच्या जबाबदाऱ्या वाढवणारा असणार आहे. तुमची शिस्तप्रियता आणि कठोर परिश्रम करण्याची तयारी यामुळे ह्या काळात तुम्ही मोठं यश संपादन कराल. करिअरच्या दृष्टीने नोकरीत मोठे बदल घडतील. वरिष्ठांकडून महत्त्वाचे काम मिळेल. तुमच्या कामगिरीमुळे नवीन संधी देखील मिळतील. काहींना परदेशी नोकरीसाठी कॉल येऊ शकतो. व्यवसाय करणाऱ्यांना मोठे व्यवहार ह्या आठवड्यात पूर्ण करता येतील. भागीदारीत काम करत असाल तर वादापासून दूर राहा आणि संवाद साधा, अन्यथा गैरसमज निर्माण होऊ शकतात. आर्थिक बाबतीत या आठवड्यात स्थैर्य राहील. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून फायदा मिळेल, मात्र खर्च वाढणार आहेत. विशेषतः कुटुंबातील जबाबदाऱ्यांमुळे स्थावर मालमत्तेशी संबंधित निर्णय घेणे फायदेशीर ठरेल. परदेशातून आर्थिक लाभ होऊ शकतो. खर्च आणि बचत यातून संतुलन राखणे आवश्यक आहे. मकर राशीच्या शैक्षणिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या आठवड्यात तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल. विज्ञान, व्यवस्थापन, चार्टर्ड अकाउंटशी संबंधित किंवा प्रशासनाशी संबंधित सेवेत तयारी करणाऱ्यांना हा आठवडा शुभकारक ठरणार आहे. परदेशी शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी अनेक प्रकारचे अडथळे जे निर्माण झालेले आहेत ते या आठवड्यात नक्की दूर होतील. प्रकल्प व संशोधनासाठी मेहनत घ्या, यश मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने हाडांचे दुखणे, गुडघे किंवा पाठदुखी संबंधित त्रास या आठवड्यात मकर राशीच्या जातकांना होऊ शकतो. मधुमेह व रक्तदाब असलेल्यांनी विशेष काळजी घ्या. अतिथकवा टाळा आणि नियमित व्यायाम घ्या आणि ध्यान आणि शिस्तबद्ध जीवनशैली फार महत्त्वाची आहे. त्याचे खूप चांगले परिणाम तुमच्या आरोग्यावर होतील. मकर राशीच्या जातकांना या आठवड्याचा शुभ अंक आहे 4 व 8. शुभ रंग आहे काळा व नेव्ही ब्लू. शुभवार आहे शनिवार. व मकर राशीसाठी विशेष उपाय, येत्या शनिवारी शनी मंदिरात काळे तीळ अर्पण करा आणि गरजू लोकांना काळ्या वस्तूंचं दान करा. तसेच पक्ष्यांना अन्न द्या. त्यामुळे शनी महाराजांची कृपा होईल आणि अडथळे येणारे जे आहेत ते दूर होण्यास मदत होईल. Kumbh रास. Kumbh राशीच्या जातकांसाठी हा आठवडा नवीन विचार, कल्पना आणि सर्जनशीलतेने ओतप्रोत भरलेला आहे. तुमचं स्वतंत्र व्यक्तिमत्व ह्या काळात चमकून जाईल. करिअरच्या दृष्टीने कामाच्या ठिकाणी नवीन कल्पना हाताळण्याची संधी मिळेल. नवीन प्रकल्प देखील मिळतील. तंत्रज्ञान, संशोधन, IT, सामाजिक कार्य किंवा क्रिएटिव्ह क्षेत्रातील लोकांना या आठवड्यात विशेष प्रगती लाभणार आहे. सहकाऱ्यांशी वाद टाळा व संवाद साधा. नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांना शुभसंकेत मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन भागीदारी फायदेशीर ठरेल. आर्थिक बाबतीत हा आठवडा थोडा चढ उताराचा असला तरी पैशांची आवक चांगली असणार आहे. मात्र अनपेक्षित खर्च वाढणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. कुटुंबासाठी किंवा सामाजिक कारणांसाठी पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. गुंतवणूक करताना योग्य ती काळजी घ्या.
मित्रांच्या मदतीने ह्या आठवड्यात तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. शैक्षणिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा उत्तम असणार असून विज्ञान, तंत्रज्ञान, समाजशास्त्र, मानसशास्त्र किंवा संगणक क्षेत्रातील Kumbh राशीच्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष लाभ संभवतो. स्पर्धा परीक्षेत चांगली प्रगती होईल. परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्यांना शुभसंकेत मिळतील. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक ताण, थकवा किंवा निद्रानाश जाणवू शकतो. श्वसनासंबंधी त्रास असलेल्यांनी विशेष काळजी घ्या. संतुलित आहार ठेवा, नियमित व्यायाम घ्या व आठवड्याच्या शेवटी तुमचे आरोग्य चांगले कसे राहील याकडे विशेष लक्ष द्या. Kumbh राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 7 व 8. शुभ रंग आहे निळा व जांभळा. शुभवार आहे शनिवार. व Kumbh राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी विष्णू मंदिरात 108 तुळशीपत्र अर्पण करा आणि गरजू विद्यार्थ्यांना वह्या व पेन दान करा. त्यामुळे बुध आणि गुरु या दोन्ही ग्रहांची कृपा तुम्हाला प्राप्त होईल आणि करिअर शिक्षणात तुमची प्रगती उत्तम साधता येईल. Meen Rashi. मीन राशीच्या जातकांना हा आठवडा अध्यात्म, सर्जनशीलता आणि भावनिक नात्यांवर वृद्धी करणारा असून तुमच्या कल्पकतेला योग्य दिशा मिळेल. करिअरच्या दृष्टीने नोकरीत नवीन जबाबदाऱ्या मिळतील. तुमची मेहनत व प्रामाणिकपणा वरिष्ठांच्या नजरेत भरेल. कला, अध्यात्म, संगीत, अध्यापन किंवा संशोधन क्षेत्रात असणाऱ्या Meen राशीच्या जातकांना या आठवड्यात विशेष यशकीर्ती मिळणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा आठवडा सावधगिरीचा असणार असून फसवणुकीपासून सावध राहा. विशेषतः ऑनलाईन स्कॅमपासून स्वतःला दूर ठेवा. शक्यतो कुठल्याही प्रकारचे मोठे आर्थिक व्यवहार, ऑनलाईन व्यवहार शुक्रवारी, शनिवारी करण्याचे टाळा. भागीदारीच्या कामात पारदर्शकता ठेवा. आर्थिक बाबतीत हा आठवडा थोडा खर्चाचा असणार असून घरगुती कामे, दुरुस्ती किंवा धार्मिक कारणांवर खर्च होईल. अचानक आलेले उत्पन्न आर्थिक ताण कमी करण्यास मदत करेल. मात्र कर्ज घेणं शक्यतो टाळा. गुंतवणूक करताना गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला जरूर घ्या. भविष्यासाठी बचत करणं आवश्यक ठरणार आहे. शैक्षणिक क्षेत्रातील Meen राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा संधी नवीन घेऊन येणारा असून साहित्य, कला, संगीत, मानसशास्त्र किंवा आध्यात्मिक अभ्यास करणाऱ्यांना विशेष प्रगती मिळेल. स्पर्धा परीक्षेत परिश्रमाची विशेष गरज आहे. परदेशी शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना ह्या आठवड्यात चांगले यश मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने पचनासंदर्भात त्रास, मानसिक ताण किंवा थकवा या आठवड्यात Meen राशीच्या जातकांना जाणवू शकतो. पाणी पिण्याची क्वांटिटी ह्या आठवड्यात नक्की वाढवा. योग, ध्यान व साधना केल्यास मनशांती मिळेल. आठवड्याच्या शेवटी तुमचे आरोग्य चांगले राहण्यास नक्की ह्यामुळे मदत होईल. Meen राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 2 व 5. शुभ रंग आहे समुद्री हिरवा व पांढरा. शुभवार आहे गुरुवार. व Meen राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी भगवान विष्णूला 21 पिवळ्या फुलांचा हार अर्पण करा व गरजू लोकांना पिवळी फळे व चण्याची डाळ वाटा. यामुळे गुरुची कृपा मिळेल आणि आर्थिक स्थैर्य व शैक्षणिक प्रगती साध्य करण्यात तुम्हाला यशकीर्ती संपदा प्राप्त होईल. हे होते मेष ते मीन या 12 राशींचे दिनांक 28 सप्टेंबर ते 4 ऑक्टोबर या आठवड्याचे साप्ताहिक राशिभविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी आमचे चॅनेल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.